कधी वाटतं की सगळं संपलं, सगळं हातातून निसटलं. पण एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, आयुष्य तिथंच थांबत नाही. कारण संकटं ही शेवट नसतात, ती फक्त आपली एक परीक्षा असते, आपल्या धैर्याची, विश्वासाची आणि अस्तित्वाची. आयुष्यात वादळंही येतात, कधी मनात, कधी नात्यांमध्ये, कधी परिस्थितीच्या रूपात. पण त्या प्रत्येक वादळानं आपल्याला एक नवीन ताकद दिलेली असते. फक्त ती ताकद ओळखण्याचं भान आपल्यात हवं असतं. कधी आपले पाय घसरतात, कधी आपल्या आयुष्यातील माणसं दूर जातात, कधी आपण स्वतःवरचा विश्वास गमावतो. पण अशा काळात पाय रोवून उभं राहणं हाच खरा आपला विजय असतो. म्हणूनच जग कितीही बदललं, परिस्थिती कितीही नकोशी झाली, तरी आपल्या मनातला आशेचं टोक सोडायचं नाही. कारण अंधार कितीही गडद असला तरी उजेड हा होतोच. आपली परिस्थिती नक्कीच बदलते. आयुष्य म्हणजे प्रवाह. आयुष्यात चढ उतार येतीलच. या आयुष्यात आपण ठरवायचं की लाटा आपल्याला वाहून नेतील की आपण त्यांना पार करून आयुष्यात जिंकायचं. मित्रांनो, आयुष्यात लढत राहिलं की एक दिवस दुःखाचा समुद्र पार होईलच. श्री स्वामी समर्थ.